बोलत आहेत. महायुतीच्या सरकारचा कारभार, त्यांच्या भूमिका लोकांना पटत नाहीयेत. कुठेतरी जातीय तेढ निर्माण करणं, मग मराठा ओबीसी करणं, कुठे विशाळगड कोल्हापूरला सुद्धा हिंदू मुस्लिम करण्याचा प्रयत्न केला, परंतु जातीवाद इतका निर्माण करून सुद्धा दंगली होत नाहीत, हे त्यांचं खरं दुःख आहे. उलट महाराष्ट्रातल्या समस्त समंजस शहाण्या माणसांना, मग ते ओबीसी असू, मराठा असू, हिंदू असू, मुस्लिम असू, सगळे लोक महाराष्ट्रातले जे शिवशाहू फुले आंबेडकरांच्या विचारावर प्रेम करतात, निष्ठा ठेवतात, अशा सगळ्या लोकांचं कौतुक करावंसं वाटतं की सरकार पुरस्कृत कितीही दंगली घडवण्याच्या घटना घडत असल्या तरी सुद्धा लोक दंगल करत नाहीत, हिंसा करत नाहीत, हे समस्त समाजाचं कौतुक आहे. सरकारने मात्र हा जातीय तेढ न वाढवता ताबडतोबीने याच्यावर मार्ग काढला पाहिजे. ओबीसी मराठ्याच्यामध्ये तेढ निर्माण करून महाराष्ट्राच्या सर्वांगीण विकासावर त्याचा दुष्परिणाम होत आहे. आज महागाईसारखे प्रश्न, बेरोजगारीचे प्रश्न हे बाजूला ठेवून एका बाजूला सरकार वेगवेगळ्या योजना आणते निवडणुकीच्या तोंडावर घाईघाईमध्ये, ज्याच्यामध्ये लाडकी बहीण योजना असेल, विद्यार्थ्यांच्यासाठी स्टायपंड जुनीच योजना आहे ती, परंतु त्याच्यावर कुठली आर्थिक तरतूद नसताना एका बाजूला एस टी कर्मचाऱ्यांचे पगार नाहीत, अनेक कॉन्ट्रॅक्ट जे काय पी डब्ल्यू डीची कामं चालली तिथे कॉन्ट्रॅक्टरांनी मोर्चे गव्हर्नमेंटकडे नेले की आमची कामं अर्धवट स्थितीत आहेत, त्याची बिलं निघत नाहीत. एका बाजूला महाज्योती, बार्टी यासारख्या ज्या संस्था आहेत इथे सुद्धा शिष्यवृत्तीचे एक एक दोन दोन वर्षाचे मुलांचे फिया दिल्या जात नाहीयेत, आश्रमशाळांचे अनुदान दिलेले जात नाहीयेत. अनेक योजना अशा आहेत की तिथं दोन दोन वर्षे, एक एक वर्ष सरकारकडे पैसे नाहीत म्हणून पेंडिंग आहेत, अनुदानित शाळांचे प्रश्न पेंडिंग आहेत. असं असताना सरकार मात्र नवनवीन घोषणा करतंय. सरकार कर्जबाजारी आहे हे मात्र सांगत नाही. परवा अर्थ खात्याने सुद्धा रिपोर्ट दिला की योजना कशी राबवणार याची चपराक आहे या सरकारला. आणि म्हणून लोकांची दिशाभूल करण्याचा कितीही जरी या महायुती सरकारने प्रयत्न केला तरी मात्र महायुतीला येणाऱ्या विधानसभेच्या निवडणुकीत कुठेही फारसं यश मिळणार नाही अशी वस्तुस्थिती आहे. नाशिक ते मुंबई हा हायवे जो आहे हा इथे खड्डे पडले, टोल घेतला जातोय, मात्र या टोल कंपनीकडनं कोण हप्ते घेतोय का सरकारमधला असा प्रश्न निर्माण पडतोय. कारण टोल कंपनीने त्यांची जबाबदारी आहे टोल घेतल्यानंतर तिथला मेंटेनन्स करणं, परंतु नाशिक ते मुंबई हा जो हायवे आहे प्रचंड खड्डेमय झालेला आहे, लोकांना प्रचंड त्रास त्याचा होतोय. राज्य सरकारने याची श्वेतपत्रिका काढावी. टोलच्या माध्यमातून जे काही वसुली चाललेली आहे आणि मात्र तशी सर्व्हिस दिली जात नसेल तर निश्चितपणे सरकारमध्ये कोणीतरी हप्ते खाते हे या ठिकाणी निदर्शनास येते.